नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गजब मराठी स्टडी म्हणजे GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिलं आहे की MHT CETची जी रजिस्ट्रेशनसाठी ऑफिशियल website ही जाहीर झालेली आहे, अनाऊन्स झालेली आहे. तर ऑफिशियल website ही रजिस्ट्रेशनसाठी आलेली आहे. हे मी सांगितले होतं मागच्या वेळेस की ह्या 24 नंतर येणार आहे, म्हणजे 24 तारखेनंतर येणार आहे. पण या ठिकाणी website तयार झालेली आहे, पण वेबसाईटवरती काही काम चालू आहे. ठीक आहे, पण काय काम आहे आणि कधी रजिस्ट्रेशन स्टार्ट होणार आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. तुम्हाला तुमचे पर्सेंटाईल देखील माहीत असतील. आता रिझल्ट तर तुमचा लागून बरेच दिवस झालेले आहेत आणि तुम्हाला तुमचे पर्सेंटाईल माहीत असतील. समजा तुम्हाला 45, 50, 60, 70 जितके पर्सेंटाईल आहेत, तर कॉलेज जर तुम्हाला प्रेडिक्ट करायचं असेल तर तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे College Predictor 2025. College दोस्त घेऊन आले तुमच्यासाठी कॉलेज एक्सपेक्ट करणार प्रेडिक्टर. यामध्ये तुम्हाला एक्सपेक्टेड पर्सेंटाईल, त्याचबरोबर ॲडमिशन टाईप्स आणि तुमची ब्रांच सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेम, तुमचं हायर सेकंडरी इन्स्टिट्यूट म्हणजे 12thचं कॉलेज नेम, त्यानंतर सिलेक्ट your 12th stream, त्यानंतर मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर टाकून सबमिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी OTP टाकून व्हेरीफाय अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचे एक्सपेक्टेड पर्सेंटाईल जे तुम्ही टाकले होते, नंतर तुमची कॅटेगरी, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला कोल्हापूर इन्स्टिट्यूट या ठिकाणी कॉलेजचे नेम म्हणजे जे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच. मी या ठिकाणी एक अंदाजे पर्सेंटाईल टाकल्यामुळं या ठिकाणी मेकॅनिकलला हे कॉलेज मिळू शकतं. तर तुम्हाला या ठिकाणी कॉलेज लिस्टच या ठिकाणी येऊन जाईल. तर तुम्ही आत्ता जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि कमेंट बॉक्समध्ये देखील लिंक आहे. लवकर जायचं आणि तुमचे एक्सपेक्टेड कॉलेज पर्सेंटाईल टाकून चेक करा. तर पहा, MHT CETच्या या वेबसाईटला जर आला, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. या वेबसाईटला जर आला तुम्ही तर तुम्हाला या ठिकाणी पहा एक मॅसेज दिसतो, एक मॅसेज शो होतो आहे. तो मॅसेज असा आहे की पहा, State Common Entrance Test CET first year under graduate technical course in engineering and technology 4 years and master engineering technology admission 2025-26. पहा, या ठिकाणी 2025-26चे ॲडमिशन म्हणजे कोणाचे तर फर्स्ट इयरचे, हे या ठिकाणं ही website स्टार्ट होणार आहे. तर ही वेबसाईटवरतीच तुम्हाला हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येणार आहे. हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी कसं करायचं हे संपूर्ण माहिती मी व्हिडिओ बनवणार आहे. पण रजिस्ट्रेशन अजून स्टार्ट झाले का, बरेच जण मला विचारते, तर रजिस्ट्रेशन अजून स्टार्ट झालेले नाही. पण आता जे ॲडमिशन प्रोसेस आहे 2024ची ती क्लोज झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता की एक मॅसेज येत आहे, डिस्प्ले होत आहे स्क्रीनला की 2000 ॲडमिशन प्रोसेस तुम्ही पण पाहू शकता. पहा, या ठिकाणी admission process is close for academic year 2024-25. 24-25ची ज्यावेळेस क्लोज होते त्याच्यानंतर तुमची आता जी 25-26ची ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती या ठिकाणी स्टार्ट होणार आहे. ती स्टार्ट होणार आहे तर पहा, या ठिकाणी तुमच्यासाठी समोर या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन देखील ऑप्शन आलेलं आहे, म्हणजे नवीन रजिस्ट्रेशन. पण या ठिकाणी website काम चालू आहे, म्हणजेच हे ऑप्शन अजून एनेबल नाही, तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही आहे, वेबसाईटचं काम चालू आहे. मग कधी स्टार्ट होईल तर याची नोटीस CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटला नोटीस येत असते, तर ती नोटीस ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर तुमच्यापर्यंत ही व्हिडिओची नोटिफिकेशन येणार नाही आणि तुम्हाला हे रजिस्ट्रेशन कधी स्टार्ट झालं हे कळणार नाही. आणि रजिस्ट्रेशन जर कळलं नाही कधी स्टार्ट झालं तर तुमचा या ठिकाणी 2025-26 जे तुम्हाला इंजिनिअरिंग ॲडमिशन घ्यायचं आहे ते तुमचं मिळू शकत नाही. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला फ्री काउन्सिलिंगला जॉईन व्हायचं असेल, फ्री काउन्सिलिंग तुम्हाला माहिती आपण स्टार्ट करत आहोत, हिचा ग्रुप तयार झालेला आहे. एक 150 ते 200 मुलं, 150 मुलं या ठिकाणी जॉईंट आहेत ह्या ग्रुपला. जर तुम्हाला देखील जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याला मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला एक कॉलेज लिस्ट मिळेल. कॉलेज लिस्ट घेतल्यानंतर तुम्हाला तो व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं जाईल. ठीक आहे. आणि अजून काही अडचणी असतील तर कमेंट करायला विसरू नका. आपण बऱ्याच जणांच्या कमेंट्स वाचत असतो, तर त्या अडचणी पण सॉल्व करत असतो, त्यांना आपला कॉन्टॅक्ट नंबर पण देत असतो. पण तुम्ही मला कॉल करू नका, तुम्ही मला मेसेज केला तरी चालेल, पण कॉल मी रिसीव करत नाही. ठीक आहे, मेसेज करा, त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण अपडेट्स कळून जाईल. आता या ठिकाणी जे संपूर्ण जे 2024चे अपडेट आहे या ठिकाणी पहा, कॅप राऊंड वगैरे हे जी अपडेट आहे ही जी सगळी चेंज होणार आहे. म्हणजे तुम्हाला काय होणार आहे या ठिकाणी जी 23-24 जे आहे ते या ठिकाणी आता 24, 25, 24-25 या ठिकाणी येणार आहे. 24-25ची कट ऑफ वगैरे या ठिकाणी संपूर्ण डिस्प्ले होणार आहेत. तर ह्या असे काही ह्या वेबसाईटला बदल झालेले आहेत. हे बदल एक आज झालेले आहेत आणि मी लगेच व्हिडिओ बनवायला घेतला. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.